मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा पुरस्काराने पुरस्कृत श्री दादासाहेब गवई चॅरिटेबल ट्रस्टचे मुकुटमणी म्हणजे फुलआमला येथील मदन महाराज विद्यालय व कमलदीप कनिष्ठ महाविद्यालय.
विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टीने आम्ही सर्व मूलभूत सुविधा विद्यार्थ्यांना पुरवण्यात आलेल्या आहे. आनंददायी व प्रेरणादायी शिक्षण विद्यार्थ्यांना एखाद्या पक्षाप्रमाणे भरारी घ्यावी त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
येथील खास वैशिष्ट्ये म्हणजे कृतिशील शिक्षक, आनंददायी शिक्षक, डिजिटल क्लासरूम, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर भर.
कमलदीप कनिष्ठ महाविद्यालय फुलामला इथे शिकते. इथले शैक्षणिक वातावरण हे खूप सुंदर आहे. तसेच इथे मुलींसाठी पिंक टॉयलेट स्वच्छ प्रकारे ठेवल्या जाते.
वैयक्तिक स्वच्छता, पिण्याच्या पाण्याची सोय.
I am very happy after coming to the school. Here is good playground, LCD TVs in every class, computer lab, midday meal and many more facilities are available in this school.
वाचन संस्कार, पिंक टॉयलेट, समाज माध्यमातून प्राप्त झालेली मदत. मदन महाराज विद्यालय म्हणजे जेव्हा आकाशात मन रमतं तेव्हा पंखाविना उडणं जमतं.